आज आपण कोणतंही खास वाटण न बनवता झटपट तयार होणारं, चवीला एकदम टेस्टी लागणारं चमचमीत असं मसाला वांगं बनवणार आहोत. जास्त वेळ लागत नाही आणि जास्त मेहनत देखील लागत नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चमचमीत असं मसाला वांगं बनविण्यासाठी इथे मी बघा पाच ते सहा मीडियम साईजमधली हिरवी वांगी घेतलेली आहेत. वांगी निवडताना नेहमी या पद्धतीने हिरवी वांगी घ्यायची, ज्यामुळे मसाला वांगं चवीला एकदम टेस्टी लागतं. आणि ही वांगी मी या पद्धतीने बघा चिरून घेतलेली आहेत आणि ती पाण्यामध्ये ठेवून घेतलेली आहेत, जेणेकरून ही वांगी अजिबात काळी पडत नाही आणि मसाला वांग्याची चव देखील कडवट लागत नाही. त्यामुळे स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आहेत. तुम्हाला जर वांगी पाण्यामध्ये ठेवायची नसतील तर वांग्याच्या फोडींना आतून थोडंसं मीठ चोळून घ्यायचं आहे, ज्यामुळे ही वांगी अजिबात काळी पडत नाहीत. आता ही पाण्यातून वांगी काढून घ्यायची आहेत. पाणी पूर्णपणे निथळवून घ्यायचं आहे, कारण आपण ही वांगी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये बघा एक ते दीड चमचा तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे आणि हे तेल कढईमध्ये या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आणि ही वांगी बघा या पद्धतीने ठेवून घ्यायची आहेत आणि आलटून पालटून हलकासा डाग पडेपर्यंत ही वांगी तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. ही वांगी शॅलो फ्राय केल्यामुळे ही वांगी पटकन वाफलली जातात, जास्त वेळ लागत नाही. अगदी दोन मिनिटांमध्येच ही वांगी शॅलो फ्राय होतात. बघा वांग्यांना हलकासा डाग पडेपर्यंत ही वांगी आपण दोन मिनिट शॅलो फ्राय करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने वांगी आपण तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेतल्यामुळे ही वांगी चवीला एकदम टेस्टी लागतात. शिवाय ही वांगी पटकन वाफलली जातात, त्यामुळे ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. शॅलो फ्राय केलेली वांगी आपण एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. त्याच कढईमध्ये आपण आता अजून एक ते दीड चमचा तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून तडतडून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे, म्हणजे इतर मसाले करपणार नाहीत. आता त्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि ते देखील तडतडून घ्यायचे आहेत. आणि एक चमचा ठेचून घेतलेलं आलं व लसूण टाकून घ्यायचे. आलं लसूण नेहमी ठेचूनच घ्यायचे, ज्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. आता त्यामध्ये एक मीडियम साईजमधला बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा घेताना नेहमी बारीकच चिरून घ्यायचं आहे, कारण इथे आपण कोणतंही खास वाटण बनवत नाही, त्यामुळे शक्यतो कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपण हलकासा लाईट गोल्डन कलर येईपर्यंत, हलकासा नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, अगदीच फ्राय करायचा नाही. इथे मी कांदा भाजून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा धणे पावडर, एक चमचा गरम मसाला, कोणताही घरगुती गरम मसाला घेऊ शकता, आणि एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. लाल तिखट वापरताना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा आपण मसाला काही सेकंद परतवून घ्यायचे.
काही सेकंद मसाला परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील बारीक कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो बारीक कट करून घेतल्यामुळे तो पटकन वाफवला जातो आणि मऊ होतो आणि त्याची ग्रेव्ही मस्त तयार होते. बघा, टोमॅटो देखील आपण हलकासा नरम होईपर्यंत परतवून घेतला आहे. सर्व मसाले आपण तेलामध्ये टाकून घेतलेले होते, त्यामुळे भाजीला रंग मस्त येतो. त्यामुळे शक्यतो कांदा परतल्यानंतर सर्व मसाले टाकून घ्यायचे. इथे आपण सर्व मसाले फ्राय करून घेतलेत. बघा, मसाल्यांना हलकंसं तेल देखील सुटलंय. आता यामध्ये आपण शालो फ्राय करून घेतलेले सर्व वांगी टाकून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये मोठे दोन चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्यांचा कूट टाकून घेतल्यामुळे भाजीला मस्त दाटसरपणा येतो, कारण आपण इथे कोणत्याही प्रकारची ग्रेव्ही वापरत नाही किंवा कोणतंही वाटण ब वापरत नाही. त्यामुळे शक्यतो भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतल्यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि भाजी मस्त दाटसर होते. आणि भरपूर सारी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून वांगी आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. इथे मी मसाल्यामध्ये सर्व वांगी परतवून घेतलीत. बघा, मसाल्यांचं मस्त वांग्यांना कोटिंग आलेलं आहे आणि रंग देखील खूप छान आला आहे. आता यामध्ये आपण एक ग्लास गरम पाणी ओतून घ्यायचे. भाजीसाठी पाणी वापरताना नेहमी गरम पाणी वापरायचे, ज्यामुळे भाजीला मस्त तर्री येते आणि रंग देखील छान येतो, शिवाय भाजीची चव देखील खूप छान लागते. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून दहा मिनिट मंद आचेवरती ही भाजी वाफवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर पुन्हा एकदा झाकण काढून घ्यायचे आणि ही सर्व वांगी आपण पलटवून घ्यायची आहेत, म्हणजे दोन्ही साईडने ही वांगी व्यवस्थित शिजली जाते. पुन्हा यावरती झाकण ठेवून घ्यायचे आणि अजून पाच ते सहा मिनिट ही भाजी मंद आचेवरती वाफवून घ्यायची आहे. इथे मी एकूण दहा मिनिट भाजी वाफवून घेतली. झाकण काढून बघूयात. भाजीला मस्त तर्री आली आणि एकदम मस्त दाटसर अशी मसाला वांगी तयार झाली आहेत. वांगी शिजली आहेत की नाही एकदा चेक करून बघायचं आहे. बघा, वांगी एकदम मस्त वाफरली गेली आहेत आणि मस्त दाटसर अशी भाजी तयार झाली आहे. मसाला वांगी बनवत असताना इथे आपण कोणतीही ग्रेव्ही किंवा कोणतंही खास वाटण न वापरताही झटपट तयार होणारी मसाला वांगी बनवलेली आहे. या पद्धतीने तुम्ही मसाला वांगी एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.